आजची जी आहे ती आपली पाचवी रशियासाठी कटिंग आहे. आपल्या जवळजवळ आतापर्यंत 50 टन बॉक्सला गेलेला आहे. आजचा रेट बी आपण हायेस्ट घेतलेला आहे आतापर्यंतचा. तर भरपूर जणांना प्रश्न आले असतील, व्हरायटी कुठली आहे, कोण म्हणत असेल घडात किती फाण्या ठेवायच्या, एक्सपोर्ट कसा लेवलचा केला जातो माल, की एक्सपोर्टसाठी माल बी कसा टॉप क्वालिटी सांभाळावा लागतो तेव्हा एक्सपोर्ट होतो, ती आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मला तर भरपूर आनंद होतोय ह्या गोष्टीचा. आतापर्यंत जेवढे व्यापारी आलं, बागत फिरलं, सगळ्यांचं एकच सांगणं आलं की माल तुम्ही टॉप क्वालिटी सांभाळलाय, आम्हाला बाग द्या, आम्हाला बाग द्या. प्रत्येक व्यापाऱ्याचं तीच म्हणणं आलं. एक्सपोर्ट क्वालिटीचा आपला एक नंबर प्लॉट आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये आपला सरासर माल आता हार्वेस्टिंगला येणारच आहे. एका महिन्याच्यात आपली पूर्णपणे बाग मोकळी होणार आहे. आणि बागातलं अंतर बघू शकता, बाग आपण 7 बाय 5 वर लावलेली आहे. 7 बाय 5 वर लावल्यामुळं चांगला पानातील गॅपला अडचण पडलेली नाही, घडाला चांगलं वारं खेळतं लागलंय, तुम्ही बघू शकता. त्यामुळं प्रत्येक घडाची रास दिसू शकता. आपण 9, 10, 11 पर्यंत फाण्या ठेवलेल्या आहे. आणि प्रत्येक केळ जे आहे आपलं गोल झाल्याशिवाय आपण हार्वेस्टिंग करत नाही. आणि हार्वेस्टिंग करताना आपण इळा वापरत आहे. इळा का वापरला पाहिजे तर शेतकरी मित्रांनो, इळा वापरणं भरपूर गरजेचं आहे. कोयत्यानं आपली पूर्णपणे उंची जाणार नाही. इळा बघू शकता इथंपर्यंत उंची जाते, उंचीचा आला प्रॉब्लेम, झाडकट करायला अडचण येत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कोणी सांगणार नाही एक्सपोर्ट बद्दलची. व्हिडिओ आपला स्किप करू नका, एंडपर्यंत बघा, कारण की तुम्हाला व्यापारी बी सांगणार नाही तर कुठली काळजी घेतली पाहिजे. तर लेबर जी असती, आपण गटगट करून घेऊन गेलो इथनं दिला तर लेबर काय करतं जाताना, आपण इथंच असतो, काय करतं जाताना ह्या घडाला घास, ह्या घडाला घास, हे असं घासत जाणार. ही जर लेबर घासत गेलं तर पुढं काय होतं, आपलं पुढं वेस्टेज जास्त वाढणार किंवा गोंडा फाण्या तिथं काढून टाकल्या जातात. आपलं फक्त पकडलं जातं तिथं काय माहिती आहे का, वेस्टेजचं वजन पकडलं जातं. म्हणजे आपल्या ह्या घडातील काय फाण्यातील केळं खराब असतील तर तिथं टाकल्या जातील. ही खालची जर गोंडा फाणी असेल तर ती पकडली जात नाही. त्यामुळं आपल्याला काळजी काय घेते की लेबर नीट जातंय का आपलं, घडकट करून दिल्यानंतर त्यांना ह्या घडाला घासलं नाही गेलं पाहिजे. तर घडाला जर घासलं तर आपलं तिथं जास्त गोंडा फाण्या वाढणार, त्याची आपल्याला तोटा होणार. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या. तर आता आपण एक्सपोर्ट चालू आहे आपलं, तिथं बॉक्स पॅकिंग करते, त्या जागेवर जाऊ, तिथली काय स्थिती आहे तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कसलाच स्किप करू नका. पूर्ण माहिती एक्सपोर्ट बद्दलची आजच्या व्हिडिओतून तुम्हाला भेटून जाईल. आपण दर काय घेतलाय ती बी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. क्वालिटी कुठली आहे आपल्या बनानाची, व्हरायटी कुठली आहे ती बी सांगणार आहे. चला जाऊ आपण आता आपल्या एक्सपोर्टच्या ठिकाणी. आपण आता जिथं बॉक्स पॅकिंग करतोय त्या जागेवर आलोय.
तर तुम्ही इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो, टोटल आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 किंवा 11 जास्तीत जास्त, म्हणजे आपल्या रोपाची उंची आणि बुंदा ही दोन्ही बघून फाण्या ठेवले ते. कारण की मला माहीत होतं की एवढा आपल्या फाण्या ठेवले ते आपण ते पूर्णपणे फुगणार आहे त्या. सर्वात महत्त्वाचं आपली व्हरायटी असतं. व्हरायटी म्हणजे जैन, जैनला तोडच नाही. की बाबतीत एक नंबर व्हरायटी म्हणलं तर जैन आली. तर इथं आपण जैन व्हरायटी लावलेली आहे. वादी बघू शकता, लेंथ तुम्हाला दिसत आहे 10 11 10 11 फाण्या ठेवलेल्या आहेत आपण प्रत्येक घडाच्या. आणि लेबर आहे इथं, लेबर आणायला चालू आहे तिथं घड तुम्ही बघू शकता. आणल्या आणल्या इथं घड अडकवलं जाते तिथं. तर शेतकरी मित्रांनो, आपलं सरासरी प्रत्येक घड जे वजन देत आहे ते 40 किलोच्या वरच वजन देत आहे, कुठं 35 देत आहे. म्हणजे सरासरी वजन पकडलं 35-36 आपल्याला ॲव्हरेज पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, असं पूर्णपणे गोल फुगल्यानंतर आपल्याला कट करायचं आहे. आपल्याला प्रत्येक घड फुगून द्यायचा आहे. कवळा जर दिला तर प्रत्येक घडामागं 2-2 3-3 किलो जर वजन पकडलं तर गाडी मागं आपलं 5-10 हजाराचा तोटा होणार आहे. आजचा रेट आपल्याला 20 रुपये भेटलेला आहे. तुम्हाला सांगायचं राहून गेलं, कारण काय होतंय माझं थोडं जमलिंग होतंय, लेबर भरपूर काम करतंय इथं. रेट आपण 20 रुपये घेतलेला आहे, आपल्याला भरपूर परवडतंय. इकडे उत्पादन 40 टना पुढं निघलंय, त्यामुळं आपल्याला भरपूर फायदा होतोय. तुमचं उत्पादन जर कमी निघलं, घडाचं वजन तुमचं 15-20 किलो जर निघलं तर तिथं तुमचा तोटा होणार भरपूर. तुम्हाला काय करायचंय, घडाचं वजन आपल्याला चांगलं, केळी वादी चांगली, यासाठी पहिल्यापासून ट्रीटमेंट चांगली द्यावी लागणार आहे. नंतर 8, 6 आणि 7 महिने झाल्यानंतर वेन चालू असते, त्या टायमाला काहीच देऊन उपयोग नाही. सुरुवातीच्या काळापासून तुम्ही योग्य ट्रीटमेंट दिली तुम्हाला रिझल्ट असा बघायला भेटणार आहे. लेंथ असू द्या, जाडी असू द्या, घडाची साईज असू द्या, किंवा सगळ्या गोष्टी आहेत त्या स्टार्टपासून करायच्या, असं माझं तर म्हणणं आहे. आता कंपनीचं कसं आहे, बरेच जणांना माहीत नाही की कंपनी कुठल्या कंपनीला माल द्यायचा, काय करायचं. तर शेतकरी मित्रांनो, कंपनीला तुम्ही भरोसेमंद जी कंपनी असेल त्या कंपनीला माल द्या. काय विषय असतो माहिती आहे का, भरपूर ठिकाणी कंपनी नव्या लोकलला येतात, माल कट करून घेऊन जातात. साधारणतः कंपनी रोख पेमेंटवाले एक थोडीशीच असतात. जास्त करून पेमेंट कसं असतं यांचं, 15 ते 20 दिवसाच्या आत पेमेंट होऊन जातं प्रत्येक कंपनीला. जर भरोशाची कंपनी असेल आपल्या जवळची तर तुम्ही माल बिनधास्त द्या, कारण की जास्तीत जास्त रोखवाली हे तर पेमेंट देणारे आता चालू नाहीत शेतकऱ्या पेमेंटला. तर एक्सपोर्टवाली ही काय आपला तोटा करणार नाही. एक्सपोर्ट आपला हा चालू आहे आता, म्हणून आपला भरपूर फायदा होतोय. एक्सपोर्ट जर नसतं तर आपला माल आपल्या जर समजा आपल्या तालुक्यात धरा, जिल्ह्यात धरा, आपल्या राज्यात धरा, खाऊन खाऊन आपण किती खाणार आहे केळं?
आपण किती खाणार आहे? एवढा सगळा माल आहे, बाहेर एक्सपोर्ट होतोय, त्यामुळे आपल्याला रेट गावतोय. लोकलचं रेट बघा आता तुम्ही, लोकल 10, 9, 5 रुपये रेट आहे इथं. काय परवडणार आहे आपल्याला? लोकल रेट परवडणार नाही तर. त्यामुळे माझं सगळ्या शेतकऱ्यांना हेच म्हणणं आहे की एक्सपोर्टला लावा. एक्सपोर्ट जेवढं करचाल तेवढं तुम्हाला फायदा आहे. तर आपण आता ह्या ठिकाणी येऊ. या ठिकाणी काय चालू आहे आता बघा. इथं पूर्णपणे तिथून कटिंग होऊन माल ह्यांनी दोन टाक्या भरल्या त्या 2-2, 3-3 हजाराच्या. आता काय आहे, धूळ धूळ असते आपली रानातली, परत नंतर थोडंसं आपण स्प्रे घेतलेले डाग असते, तर ते ह्याच्यात टाकल्यामुळं धुवून येतं. ह्यांनी ह्यात तुरटी टाकलेली असती आणि केमिकल जे टाकलेलं असतं थोडंसं, जेणू स्वच्छ हो केळ. आणि हे वरण की नाही, इथं ह्या साईडनं दोन प्रकारे पॅकिंग होत आहे. एक क्लस्टर पॅकिंग म्हणजे 18 किलोचा बॉक्स आणि 13 किलोचा बॉक्स, असे दोन पॅकिंग या ठिकाणी चालू आहे. ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पॅकिंग कसं करतात त्याच्याबद्दल ती माहिती देणार आहे आपण. व्हिडिओ स्किप केला की तुम्हाला अपूर्ण माहिती भेटणार. परत तुम्ही म्हणणार आम्हाला एक्सपोर्ट बद्दलची माहिती नाही, आमचा कॅरेटला माल गेला, एक्सपोर्टला कशी केलं पाहिजे ती ती सगळं आजच्या व्हिडिओ म्हणून तुम्हाला सगळं दिसत आहे. की बघू शकता, क्लस्टर पॅकिंगला फक्त 4-4, 5-5 केळं कापतात 18 किलोच्या पॅकिंगसाठी. ही या साईडला कट करून ह्याच ह्याच्यात टाकले जातात टाकीत. पलीकडे बी तीच चालू आहे प्रोसेस. इथे एक जण कामगार आहे, पलीकडे एक कामगार असतो, ही जेवणासाठी बाहेर गेलेला आहे. तर ही वरली कोर आहे, ती वरली काढावी लागती थोडासा. ह्या ठिकाणी हे चाकू आहे ना, ते आपल्याकडे काही नसतं, ही त्यांची ती येतं लेबर काढतं. हे असे चाकून वरली कोर ती इथं काढत आहे. ही कोर काढून दुसरी प्रोसेस इथं काय चालू आहे, ह्या दुसऱ्या टाकीत येतं. ह्या दुसऱ्या टाकीत अजून एक केमिकल टाकलंय. जर ह्याच्यातनं माल सगळा स्वच्छ होऊन नाही आला तर हिथं पूर्णपणे माल स्वच्छ होतो, पूर्णपणे कुठलीच धूळ राहत नाही. आता माल बघू शकता, ही क्लस्टर पॅकिंगचा माल आहे, तुम्हाला दाखवत आहे मी. टॉप क्वालिटी जैन म्हणजे टॉप क्वालिटी आला. कसा आहे बना, तुम्ही साईज बघू शकता. ही साधारणतः 1 किलो पर्यंत साईज भरती. लय झालं 1, 2, 3, 4, 5, 6 केळं आहे ती. क्वालिटी बघू शकता, वादी बघू शकता. आणि पलीकडं ही 13 किलो पॅकिंग केलं जातं. ही आपली खाल्ली पण आहे, ह्याची सुद्धा तुम्ही क्वालिटी बघू शकता. वरच्या फणीची क्वालिटी, 2, 3, 4 नंबरची फणीची क्वालिटी बघू शकता. लेंथ आहे भरपूर. असा माल असेल तर 100% एक्सपोर्ट होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तिथून प्रोसेस येते पुढची त्या काट्याची. यांची इथं वजन चालू आहे. आता क्लस्टर पॅकिंगचं तिथं चालू आहे वजन. 18 किलो पॅकिंगसाठी केळं तयार आहे तिथं. आणि इकडं इकडं बी पॅकिंग चालू आहे. दोन्ही साईडला 13 किलोचं पॅकिंग करतात, कोण 18.5 किलोचं पॅकिंग करतात. हे त्यांच्याकडे असतं, आपल्याकडे काय सुद्धा नसतं. तिथून माल आला, काट्यावर वजन करून तिथे ह्यांनी फॅन लावलेला आहे. पूर्णपणे माल सुकवला जातो, कारण की बॉक्स टाकल्यानंतर जर ओलं राहिलं तर बॉक्स फाटतात. आणि ह्यांच्या कंपनीचं आहे, इथं स्टिकर लावलं जातं.
स्टिकर लावून पूर्णपणे परत नंतर बॉक्सात माल भरला जातो. शेतकरी मित्रांनो, मला तर भरपूर आनंद होतोय, कारण आम्ही पिकवलंय जी सोनं, आपलं केळी म्हणले आपलं सोनं झालं थोडक्यात. मला भरपूर फायदा होतोय. आपण नियोजन व्यवस्थित केलं, त्याचा आत कष्टाचं आपलं फळ झालेलं आहे. आपण बघू शकता पूर्णपणे लेबर इथं टीम काम करत आहे. ही टीमचं काय आपल्याकडे नसतं, हे आपण ठरवताना तुम्ही ठरवू शकता. कंपनीकडे बी दिलं जातं, आपल्याकडे बी घेतलं जातं. इथं मी कंपनीकडे दिलंय, मी डायरेक्ट 20 रुपये रेट आपल्या हातात घेतलेला आहे. आपली आज 5वी गाडी चालू आहे. कमीत कमी अजून म्हणलं तर 3 गाडी आपल्या पहिल्याच कटिंग मध्ये होणार आहे. त्या 3 गाडी म्हणजे पहिला आपला माल जाणार आहे 80-90 टन. इथं माझे 8 एकरचा प्लॉट आहे जवळजवळ. इथं बॉक्स पॅकिंगच्या ठिकाणी आपण आता कशी प्रोसेस आहे तुम्हाला दाखवतो. ही बघू शकता, सुरुवातीला ह्यांनी आता एक बॉक्स पॅक केलेला आहे आता सगळा. आता हे यांच्याकडे असतं, आपण फक्त आतमधनं कट करून द्यायचं, एवढंच आपलं काम असतं. सुरुवातीला इकडं काय आहे, पूर्णपणे यातली हवा काढून माल सुकवला जातो. स्टेपपासून बघा, आता इथं तुम्हाला दिसत आहे, इथं दिसत आहे तुम्हाला. सगळ्यात पहिल्यांदा इथं एक खन्नी खाली एक फम टाकलेला आहे बारका, कारण की खाली थोडं छिद्र आहे, त्या छिद्रातून खाली माल जाऊ नये. नंतर कॅरी बॅग टाकलेली आहे. त्यांचं काम जे आहे ते एक नंबर काम चालू आहे. आपली माणसं एवढे काम करणारच नाही. आपल्या माणसांना काय सवय लागली या की थोडक्यात झालं पाहिजे. सकाळपासून लेबर इथं काम करतंय, 8 वाजता लेबर आलं इथं बॉक्स पॅकिंग करायला. ह्यांना आळस नाही, कुठलं नाही, काम इतक्या फास्ट करतंय. तुम्ही बघू शकता आपल्या माणसाला जिंदगीत काम होणार नाही. फम लावून व्यवस्थित पॅकिंग करून इकडे तयार माल, आणि इकडे हे लेबरचं दुसरं काय काम, प्रत्येकाला आपापलं काम इथं दिलेलं आहे. पूर्णपणे ह्याच्यातली हवा काढून आतमध्ये इथं बॉक्स ठेवला जातो. इथं आता इथं आल्यानंतर बॉक्स इथली जी प्रोसेस आहे बघू शकता. इथं लेबर काय करतंय, त्यांच्या कंपनीचा शिक्का असेल ते शिक्का टाकतंय आणि वर बॉक्स मध्ये गाडी टाकून देतोय. प्रत्येकाला आपापलं काम सोपवलेलं आहे, प्रत्येकाला आपापली जबाबदारी सोपवलेली आहे. आणि ह्यांचं काम बघून मला ह्यांच्या कामातून एकच वाटतंय की आपली माणसं कधीच अशी कामं करणार नाही. आपल्या माणसांना सवय नाही अशी कामं करायची, त्यामुळे आपल्याला बाहेरले लोक बोलावं लागतात कामासाठी. वेस्टेज बघू शकता, वेस्टेज शेतकऱ्याला माहित नाही की तिथं कटिंग करताना जी घासलेली असते किंवा खराब झालेलं असतं केळ, ती टाकून देतात. इथं बघू शकता, इथं आपली चूक म्हणाय थोडं, आपली चूक म्हणजे आता आपण सगळं प्रयत्न करून बसलेलो असतो तरी थोडाफार चुका राहतात. तिथं माल टाकून दिला जातो वेस्टेज मध्ये आणि ह्याचं आपल्याला वजन दिलं जातं. आपल्या बॉक्सच्या मालात त्याचं वजन वजन धरलं जातं. तुम्हाला जर कुठं धरत नसेल तर तुम्ही कमेंट करू शकता. कुठलीच कंपनी नाही की बॉक्समध्ये ह्याचं वजन धरत नाही, वेस्टेजचं वजन पकडलं जातं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की वेस्टेजचं वजन नसेल पकडत तर तुमच्या त्या ठिकाणी तुम्ही त्या कंपनीला पूर्णपणे विचारा की वेस्टेजचं वजन तुम्ही का पकडत नाही. आणि दांडा धरला जातो, दांडा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आला. प्रत्येक ह्याच्यामध्ये दांडा धरला जातो. टानामागं 80 80 किलो दांडा पकडला जातो. तर तुमची गाडी 5 टन भरली तर तुमच्या 5 टना मागं 80 टनाला 80 किलो दांडानं किती वजन येणार? तसं प्रत्येक टना मागं दांडा 80 किलो पकडला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल एक्सपोर्ट कशा पद्धतीने होतं, माल टॉप क्वालिटीचा कसा लागतो. शेतकऱ्यांना माझं तर म्हणणं आहे, माल टॉप क्वालिटीचा सांभाळावं, एक्सपोर्ट करावा. एक्सपोर्ट जेवढा होईल तेवढा आपला फायदा आहे. आपला फायदा करून घ्यावा. जी कंपनी आहे त्या ती आपल्याला फायदा करून द्यायला बसलेल्या आहे त्या, त्याचा आपण संधीचा त्या उपयोग केला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.